नमस्कार, रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुठल्या मतदारसंघावर अथवा एखाद्या उमेदवारावर बोलणार नाही आहोत, तर आपण बोलणार आहोत बॅटल फील्डवर, म्हणजे युद्धनीतीवर आणि रचनेवर. म्हणजे मतदारसंघाची रचना, मतदारसंघ निवडण्याची रचना, त्या संदर्भातले घेतलेले निर्णय, याच्यातनं काय चित्र महाराष्ट्राच्या समोर येत आहे. आत्ता म्हणजे काल महाविकास आघाडीचं जागा वाटप झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या 48 मतदारसंघापैकी 33 मतदारसंघातल्या निवडणुकीचं चित्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे स्पष्ट या अर्थाने की तिथे तिरंगी दुरंगी लढत होईल का असं नाही आहे, तर तिथे कोण कोणाच्या विरोधात उभं राहणार आहे, कोण कोणाच्या विरोधात लढणार आहे, हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि या सर्व 33 मतदारसंघाचा बारकाईनं अभ्यास केल्यानंतर एक आश्चर्यकारक असं निष्कर्ष, असा धक्कादायक असा माहिती आपल्यासमोर येताना दिसते आहे. आणि ही खूप इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्राचं राजकारण, त्याचा टोन किंवा भविष्यात काही गोष्टी घडू शकतात का यालासुद्धा सूचक असं हे सगळं चित्र आहे. राजकारणामध्ये जशी व्यूहरचना असते तशी युद्धामध्ये सुद्धा बॅटलफील्ड असते आणि शिवाय बुद्धिबळाचा डाव पण असतो. आपल्याला कल्पना आहे की 1977 साली एक सिनेमा आला होता ज्याचं नाव होतं सतरंज के खिलाडी. सत्यजित रे त्याचे दिग्दर्शक होते आणि सिनेमामध्ये संजीव कुमार, शबाना आझमी, सय्यद जाफरी अशी सगळी स्टारकास्ट होती. चित्रपट खूप इंटरेस्टिंग होता. त्याचं पुढे काय झालं ते सोडून द्या, आपण चित्रपट बघितलाच असेल यात. पण त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या सगळ्या राजकारण्यांनी असं वाटायला लागलं की आपण पट्टीचे बुद्धिबळपटू आहोत आणि प्रत्येक उमेदवार किंवा प्रत्येक नेता स्वतःला विश्वनाथ आनंद समजायला लागलेला आहे. खरं म्हणजे हा बुद्धिबळाचा डाव आहे. चालीमध्ये ते कदाचित विश्वनाथ आनंदला हरवू शकतात, पण बुद्धीमध्ये ते हरवतील का नाही हा वेगळ्या चर्चेचा विषय आहे. ठीक आहे, आता आपण आपल्या मूळ विषयावर येऊ. या 33 मतदारसंघातलं चित्र काय आहे आणि त्याच्यातनं जागा वाटप करत असताना कोणती जागा कोणी का घेतली आणि कोणती जागा कोणी का सोडली याचंही ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. या 33 जागापैकी फक्त दोन जागा अशा आहेत की जिथे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष समोरासमोर आहेत, फक्त 2 जागेवर. म्हणजे 33 पैकी 31 जागांवर हे दोन्ही पक्ष समोरासमोर नाही आहेत. ही लढाई जर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात आहे असं म्हटलं जात असलं तरी प्रत्यक्ष ग्राउंडवर तशी परिस्थिती दिसत नाही. मग या 33 जागांपैकी 31 जागांचं चित्र काय आहे, तर या 31 जागेवर भारतीय जनता पक्ष जवळपास सर्व जागा बहुसंख्य काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात त्यांचे सर्वाधिक उमेदवार आहेत. मराठवाड्यातलं जर चित्र आपण घेतलं उदाहरणादाखल तर मराठवाड्यामध्ये एकूण 8 जागा आहेत. या 8 जागांपैकी सर्वाधिक 4 जागा भारतीय जनता पक्ष लढवणार आहे आणि या चारही जागांवर त्यांची लढत प्रामुख्याने काँग्रेस पक्षासोबत आहे आणि एका बीडच्या जागेवर ते राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या पक्षासोबत लढत आहेत. म्हणजे मराठवाड्यात कुठेही भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचं शिवसेना आमने सामने नाही आहे. हे चित्र महाराष्ट्रात थोड्या बहुत फरकाने आहे. म्हणजे मुंबईमध्ये उत्तर पूर्व मुंबईची जागा आणि सांगलीची जागा पश्चिम महाराष्ट्रातली, हे दोनच मतदारसंघ असे आहेत की जिथे हे दोन्ही पक्ष आमने सामने आहेत आणि मग उर्वरित ठिकाणी हे इतर घटक पक्षांच्या म्हणजे प्रतिस्पर्ध्यांमधल्या इतर घटक पक्षांच्या समोर लढताना दिसतात. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा या उद्धव ठाकरेंकडे गेलेल्या आहेत आणि त्याच्या खालोखाल काँग्रेसकडे आलेल्या आहेत. उद्धव ठाकरे 21 जागा, काँग्रेसचं 17 जागा आणि शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस या 10 जागा, असं हे महाविकास आघाडीतलं जागा वाटप आहे. आता उद्धव ठाकरेंच्या जागा बाजूला ठेवू आणि काँग्रेसच्या 17 आणि शरद पवारांच्या 10 अशा 27 जागांपैकी सर्वाधिक लढती या भाजपच्या विरोधात आहेत आणि शिवसेनेच्या वाटेला ज्या जागा आलेल्या आहेत त्यांच्या सर्वाधिक लढती या शिंदे सेना आणि इतर पक्षाच्या विरोधात आहेत. म्हणजे भाजपशी तिथेही सामना त्यांचा टळलेला आहे. म्हणजे या दोन पक्षांनी एकमेकाच्या समोर उमेदवार उभे करण्याचं टाळलंय का, आणि ते जर टाळलं असेल तर त्याची कारणं काय आहेत, तर ती कारणं प्रामुख्याने काय असू शकतात ती आपण बघूया. त्यातलं पहिलं कारण आहे स्ट्रायकिंग रेट. IPLमध्ये प्रत्येक खेळाडूचा एक स्ट्राईक रेट असतो की त्यांनी किती मॅचेस खेळल्या, किती बॉल खेळले, किती रन्स काढले, याच्यावरून तो रेट ठरत असतो. असा स्ट्रायकिंग रेट राजकीय पक्षांचा सुद्धा ठरत असतो की मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी एकूण जागा किती लढवल्या, किती उमेदवार उभे केले आणि एकूण उभे केलेल्या उमेदवारांपैकी किती जागा त्यांनी जिंकल्या याच्यावरून त्यांचा तो ठरत असतो. याच्यामध्ये आणखी एक फॅक्टर असतो की जिंकलेल्या जागा आणि हरलेल्या जागा या कोणाच्या विरोधात होत्या, म्हणजे कोणत्या पक्षाच्या विरोधात सर्वाधिक उमेदवार जिंकून आले किंवा कोणत्या पक्षाच्या विरोधात आपले उमेदवार हरलेले आहेत, याच्यावर साधारणपणे हा स्ट्रायकिंग रेट काढला जातो. भारतीय जनता पक्षाचा स्ट्रायकिंग रेट सर्वाधिक हा काँग्रेसच्या समोर अधिक आहे. म्हणजे जिथे काँग्रेसचा उमेदवार असतो तिथे भारतीय जनता पक्षाने मागच्या 2 निवडणुकीत, मी या निवडणुकीचं बोलत नाही कारण त्याचा अजून निकाल लागायचा आहे, निवडणुका व्हायच्या आहे सगळ्या, तर मागच्या 2 निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने काँग्रेसच्या उमेदवाराच्या सोबत चांगला परफॉर्मन्स केलेला दिसतो.
त्याचं कारण आहे प्रामुख्याने की मागच्या निवडणुकीमध्ये किंवा आजवरच्या दोन्ही निवडणुकांमध्ये लोकसभेच्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती होती. त्याच्यामुळे या दोघांचे उमेदवार आमने सामने कधीच नव्हते. झालेच तर या दोघांचे मिळून काँग्रेसच्या विरोधात त्यांची लढाई होती, राष्ट्रवादी काँग्रेसच्या समोर लढाई होती आणि म्हणून साहजिकच भारतीय जनता पक्षाचा जो स्ट्रायकिंग रेट आहे तो काँग्रेसच्या विरोधात आहे. हा झाला त्याच्यातला एक मुद्दा. दुसरा मुद्दा आहे याच्यामध्ये प्रचाराची रणनीती. भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते असतील किंवा राष्ट्रीय पक्षाचे नेते असतील यांना काँग्रेसच्या विरोधात प्रचार करणं सहज सोपं आहे, कारण ते गेली अनेक वर्ष काँग्रेसच्याच विरोधात प्रचार करताना आपल्याला दिसतात. आणि मग काँग्रेसचे तेच मुद्दे घेऊन काँग्रेसच्या विरोधातले मग यांनी 70 वर्षात काय केलं वगैरे हे जे काही मुद्दे आहेत तेच मुद्दे पुन्हा पुन्हा प्रत्येक निवडणुकीत घेऊन ते प्रचार करत असतात. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या विरोधात प्रचार करताना तितके स्ट्रॉंग मुद्दे आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्ष त्या दोन्ही पक्षाची युती होती. या दोन्ही पक्षांनी एकत्रितपणाने सत्ताकारण केलेलं आहे, म्हणजे सत्तेत ते सहभागी होते आणि म्हणून जो पक्ष आपल्यासोबत अनेक वर्ष होता त्या पक्षासोबत त्या पक्षाच्या उमेदवाराविरोधात किंवा त्या पक्षाच्या नेत्याविरोधात बोलताना काहीतरी मर्यादा येतेच. म्हणजे त्याच्यात नैसर्गिकता नसते, म्हणजे त्या प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये किंवा एकूण भाषणामध्ये नैसर्गिकता नसते. जितकी ती काँग्रेसच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची बॉडी खूप अग्रेसिव्ह असते, त्यांची लँग्वेज अग्रेसिव्ह असते, तितका अग्रेसिव्हपणा त्यांना उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोलताना किंवा प्रचार करताना जाणवत नाही किंवा तो ठेवताही येत नाही. कारण समोरून जर प्रश्न आला की इतकी वर्ष तुम्ही सोबतच होतात तेव्हा तुम्हाला हे मुद्दे दिसले नाहीत का? आतापर्यंत काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष अशी काही कुठे युती झालेली नव्हती आणि म्हणून एक स्ट्रायकिंग रेट आणि दुसरा प्रचार हाही महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून या दोन्ही पक्षांनी, विशेषतः भारतीय जनता पक्षाने ही काळजी घेतलेली दिसते बॅटलफील्ड सजवताना की शक्यतो आपले उमेदवार हे उद्धव ठाकरेंच्या समोर किंवा त्यांच्या उमेदवाराच्या समोर येणार नाही. त्यांची जी लढाई होईल ती प्रामुख्याने काँग्रेसचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांचे उमेदवार यांच्यासोबतच ती होईल याची तजवीज केलेली त्यांनी दिसते. एखादा मतदारसंघ असाही अपवाद येऊ शकतो की जिथे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच लढत होईल आणि काही ठिकाणी बहुसंख्य लढती या उद्धव ठाकरेंच्या शिंदे सेनेच्या सोबत आहेत, म्हणजे तिथे फार गंमत होणार आहे की दोन्ही पक्ष एकाच पक्षातनं दोन पक्ष झाले आणि ते दोन्ही उमेदवार कधी काळी एकत्र होते, नेते एकत्र होते, त्यांच्या त्यांच्या ते झुंज लागलेली आहे. म्हणजे एकीकडे शरद पवारांच्या पक्षातले दोन्ही नेते एकमेकांच्या सोबत उभे आहेत, दुसरीकडे शिंदे सेने आणि उद्धव ठाकरे यांचे नेते एकमेकांच्या सोबत आहेत. पण भारतीय जनता पक्षाचे प्रमुख उमेदवार हे उद्धव ठाकरेंच्या समोर नाही आहेत, म्हणजे त्यांच्या उमेदवाराच्या समोर नाही. एक शक्यता अशी वर्तवली जाते, कदाचित राजकारणामध्ये काही जागा रिकाम्या सोडायच्या असतात. भविष्यात न जाणो कुणी सांगावं की येत्या निवडणुकीच्या नंतर काही या देशाचं चित्र बदललं किंवा काही गरज निर्माण झाली तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही सुद्धा आपल्यासोबत घेण्याचा डाव किंवा डावपेच यामागे असू शकतो का, ही एक शंका आहे. असं होईलच असं नाही आणि असं होणार नाही असे सांगता येत नाही. शेवटी हे राजकारण आहे. काल जे होतं ते आज आपल्याला दिसत नाही आणि आज जे आपण बघतो आहोत ते उद्या दिसेलच याची काही खात्री देत नाही. आणि म्हणून या जागा वाटपाच्या या खेळामधले ही जी बॅटलफील्ड सजवली गेलेली आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे. या रिकाम्या जागा का सोडल्या, काही जागांना बाय का देण्यात आला आणि काही पर्टिक्युलर जागांच्या विरोधातच उमेदवार का उभे केले, ही यामागचं एकूण राजकारण हे यामागे दिसतं आहे. आपण इथंच थांबू. आपल्याला याविषयी काय वाटतं आपणही कॉमेंटमध्ये सांगू शकता. मी आपली वाट बघतोय, तोपर्यंत इथं थांबू. जय हिंद, नमस्कार.